प्रेमाच्या वेदना. मनातील वादळे रोखण्याचं धैर्य माझ्यातही होतं, पण तुझ्या आधाराची गरज नव्हती. का अशी झुटी कहाणी सजवलीस तू? का अशी जवानी माझी जाळलीस तू? प्रेमाचा साथीदार मीच निवडणार होतो, पण तुझ्या उष्ट्या मागणीचा भुकेला नव्हतो. जीवन कसं जगायचं ते मलाही येतं, पण तुझ्याशी उगाचच जोडलं प्रेमाचं नातं. खरंच किती मतलबी दुनिया आहे ही. तिला दुसऱ्यांच्या भावनांची कदरच नाही काही. रक्त रखरखत्या उन्हात जगण्याची सवय होती मला, पण तुझ्या क्षणभंगूर ओढणीच्या सावलीची गरज नव्हती मला. काळजातल्या वेदना फक्त काळजालाच जाणवतात, त्या इतरांच्या सांत्वनांनी बऱ्या होत नसतात. प्रेमाच्या दुनियेत मी नवीन नव्हतो, सगळ्यांना चांगलाच ओळखून होतो, पण असं अनोळखीपणाचं सोंग मी घेतलं नव्हतं. मनातल्या वणव्याला विझवता मला येत होतं. तुझ्यासारख्या मृगजळाची अपेक्षा नव्हती, कारण तू देखील इतरांसारखी दगाबाज होती. प्रेमाच्या वेदना मलाही होतात, पण त्या सहन कर असं त्याच सांगतात. मनातील वादळे रोखण्याचं धैर्य माझ्यातही होतं, पण तुझ्या आधाराची गरज नव्हती. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.